बाबासाहेब आंबेडकर हिंदू धर्माच्या विरोधात होते का?
हिंदू तत्वज्ञान फार उच्च आहे, त्याच्यामध्ये खूप मानवी मूल्ये आहेत, पण हिंदू समाज त्या तत्वज्ञानानुसार वागत नाही, अशी बाबासाहेबांची भूमिका राहिलेली आहे.
असंही श्रीराम म्हणून तुम्ही आपल्या अंगी ते संस्कार सगळे आलेलेच आहेत ना, त्यासाठी मंदिराचा अट्टाहास का झाला पाहिजे?
मग रामाचं मंदिर तिथे बांधलं जाणार नाही तर मग काय पाकिस्तानात बांधलं जाणार का?
तर महापुरुषांची चेष्टा केल्यामुळे यांना चपला खाव्या लागतील म्हणून हे महापुरुषांच्या चरित्रामध्ये चुकीचा इतिहास घुसवला जातो. जो कोणी म्हणतो जगद्गुरु तुकोबारायांचा खून झाला, अशांनी एक तरी समकालीन पुरावा द्यावा. जर शिवरायांच्या गुरुचा खून होतोय तर शिवाजी महाराजांनी काहीच नाही केलं.